नाव काय तुमचं पूर्ण? नाव नाव?
गंगाधर धनाप्पा अडगळे.
गंगाधर धनाप्पा अडगळे. गाव?
हा?
गाव?
गाव हेच की शेगावातच आहे, तर आता वाढेल राहायला कासलिंगवाडला.
राहायला काशी लिंगवाडीला आहे.
कासलिंगवाडी कंसाचं शेगाव करा.
आता सध्या कासलिंगवाडला राहायला आहे.
असं आहे. वय काय तुमचं?
हा?
वय वय?
वय 83 वर्ष झालं.
83, 83 वर्ष.
हा.
मग चांगलं आहे की अजून अजून चांगलं आहे.
हा.
दिसायचंही चांगलं आहे, डोळ्याला दिसतंय सगळं व्यवस्थित.
एक नंबर.
ऐकायला कानाला चांगलं येतंय.
चष्मा जसं काना तेवढं नाही.
बर.
नाही तर डोळे ते चांगलं आहे ते.
बर.
अजून शिलाई डोळ्याला वेळाला बोलताना करताना सुई बी काय लागत नाही, चष्मा नाही, काय नाही, काय नाही.
बर, मग शिलाई काम अजून करताय? हा हा.
शिलाई असलं मी काम करतो, सोडत नाही.
लावून मार त्याला.
बर बर बर, मग बरं आहे. मग रोज येऊन जाऊन, रोज येता का इकडं?
हा.
हां.